Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो, वेगळी युनिक अशी डिझाईन बनवायची असते, मग कशी बनवावी हे आपल्याला सुचतच नाही. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी ब्लाऊजला छान असं लुक येणारे डिझाईन शेअर करणार आहे. एवढंच नाही तर या संपूर्ण डिझाईनची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. I hope so आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा ब्लाऊज पीस आहे आणि आपण थोडासा साडीला मॅच होणारा इथे कपडासुद्धा घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. तर या दोन्ही कलर कॉम्बिनेशनचा आज आपण खूप छान असे ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी ब्लाऊजचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट असं दोन्हींची इथे कटिंग करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग, स्टिचिंग, मार्किंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा, ह्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती आहे 12, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे 13 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण वरच्या साईडला घेतलेला आहे 2.5 इंचाची गळारुंदी. तर गळारुंदीची मी लगेचच इथे मार्किंग करून घेते आणि 5.5 शोल्डर घेतलेला आहे आणि याचा मुंडासुद्धा आपण 5.5 घेतलेला आहे. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग म्हणजे 8 चौक 32 आणि 1.5 इंच मार्जिन असं टोटल 9.5 छातीचे घडीची मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर मी मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट साईडला ठेवला आणि आता इथून खालच्या साईडने एकदा मेजरमेंट घेते की किती डिस्टन्स आहे या डिझाईनसाठी, कारण ही डिझाईन थोडी वेगळी आहे. तर खालच्या साईडने मी 3ला मार्किंग केलेली आहे. त्यानंतर आता वरून किती राहतं आहे तर ते एकदा चेक करते, 10 राहतं आहे, it's okay, कारण की असा पण इथे 8 साडेआठचा गळा आहे. ठीक आहे, तर मग मी वरती 8लासुद्धा एक मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आता 2.5 इंच गळारुंदीची मार्किंग आपल्याला करायची आहे. तर मी इथेसुद्धा एक 2.5 इंचाची मार्किंग करते आणि ही लाईनसुद्धा डायरेक्ट ड्रॉ करून घेतली. सेम त्याच पद्धतीने खालच्या मार्किंगलासुद्धा इथे आपल्याला 2 मार्किंग लागत आहे.
त्यामुळे उंचीनुसार मी खालचा डिस्टन्स 3 ठेवलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा तुमच्या उंचीनुसार तिथे ॲडजस्ट करू शकता, 3 3.5 जसं ठेवायचं आहे तसं. आणि या पद्धतीने हे बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला वरचा शेप द्यायचा आहे आणि तो जो आहे तर तो आपल्याला इथे मटका गळा टाईप द्यायचा आहे बघा, पण जास्त डीप नाही घेतलेला, तुम्ही यापेक्षा जास्त डीपसुद्धा घेऊ शकतात, पण या उंचीनुसार एवढा सफिशियंट आहे. तर बघा इथे ह्या पद्धतीने शेप दिला आणि खालच्या साईडला आता आपल्याला या पद्धतीने त्रिकोण इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता तीच मार्किंग आपण साईडलासुद्धा करून घेणार आहोत 3 इंचाची आणि ही लाईन कंटिन्यू आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे, कारण की आता ह्या डिझाईनसाठी आपल्याला ही लेवलसुद्धा मॅच करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता ही मार्किंग करून झालेली आहे, तर आपण हे कटिंग करूयात. तर इथून इथपर्यंतच कट करायचं आहे बघा, तो मधला त्रिकोण आणि त्यानंतर हा वरचा मटका गळ्याचा शेपसुद्धा कटिंग करून घेऊयात. पण लक्षात राहू द्या, मध्ये त्रिकोण आणि वरचा मटका गळ्याचा शेप तर मध्ये आपण थोडंसं जॉईंट ठेवलेलं आहे, म्हणजे स्टिचिंग करणं सोपं जावं यासाठी. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवलेला आहे आणि इथे आता आपण पिना लावून घेऊयात. तर एक सेंटरला आणि दोन्ही साईडला शोल्डरला लावायचे आहे, जेणेकरून गळा रुंदी आपली स्प्रेड होणार नाही आणि शोल्डर उतरण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. आता सगळ्यात आधी आपल्याला एकदा मी चेक केलं गळा रुंदी, पुन्हा इथे सेट करून घेतलं व्यवस्थित. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला साधारणतः 0.25 इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही याची आपल्याला थोडी काळजी घ्यायची आहे, कारण की आपण हा गळा बिना कॅनव्हास पेपरचा रेडी करत आहोत. तुम्हाला जर हे हार्ड जात असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा हा गळा रेडी करू शकतात, पण मला तरी असं वाटतंय की हा शेप आपला इझिली रेडी होईल. सो त्यामुळे मग मी इथे कॅनव्हास पेपर न लावताच हा गळ्याचा आकार इथे रेडी करून घेत आहे. फक्त एवढंच आहे की मार्जिन आपल्याला एकसारखं पकडायचं आहे. मी पुन्हा सांगते, तुम्ही कॅनव्हास पेपर यूज करू शकता जर तुमची फिनिशिंग अशी डायरेक्ट चांगली येत नसेल तर. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आता गळ्याच्या साईडला आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता लगेचच आपल्याला इथे कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. तर इथे साधारणतः आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. पण लक्षात राहू द्या, ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्हीही सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. आता ही टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे मेन फॅब्रिकचं गळ्याच्या मध्ये, तर ते आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा, सगळ्यात आधी हा वरचा जो काही शेप आहे ना, तर तिथून कट केलं. त्यानंतर खालचं त्रिकोणचं कट करायचं आहे, तर त्यासाठी इथे एक छोटासा कट मारला आणि म्हणजे आपण टीप मारतानाच एक कट जाईल एवढा डिस्टन्स ठेवलेला होता दोन्ही शेपमध्ये. ठीक आहे, फक्त आधीच ते कट केलेलं नव्हतं जेणेकरून ते जास्त स्प्रेड व्हायला नको. आणि कमरेच्या साईडचं सुद्धा एक्स्ट्राचं इथे आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राचं कट झाल्यानंतर गळ्याला आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित फोल्ड व्हावा, त्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसा रेडी व्हावा यासाठी. म्हणून मग जिथे कानेकोपरे आहेत ना तर तिथे व्यवस्थित कट द्यायचा आहे, म्हणजे तिथून ते फोल्ड होणं सोपं जाईल आणि आपला शेपसुद्धा व्यवस्थित येईल. फक्त एवढंच आहे की कट्स मारताना ब्लाऊजला कुठे कट जाणार नाही याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि या पद्धतीने हा बॅक पार्ट आपण सरळ करून घेऊयात. खूप खेचायचं नाही आहे, बऱ्याचदा शिलाई उसवण्याचे चान्सेस असतात. अलगद अलगद आपल्याला ते प्रेस करून सरळ करून घ्यायचं आहे. आता ह्या पद्धतीने सरळ झाल्यानंतर हे जे काही आपलं ट्रायंगल आहे ना तर त्याचा शेप आपल्याला थोडासा व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी छोटासा स्क्रूड्रायव्हरचा यूज करते. बघा अलगद प्रेस केलेला आहे, खूप प्रेस करायचं नाही, मग तिथून लगेच फाटू शकतं, अलगद अलगद. आणि ह्या पद्धतीने इथले दोन्ही पण कोपरे मी बाहेर काढून घेतलेले आहे. आता एवढं झाल्यानंतर सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली डिझाईनची गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. आणि बॅक पार्ट नीट झाला म्हणजे अर्थातच ब्लाऊजसुद्धा प्रॉपर फिनिशिंगसहित नक्कीच रेडी होईल. तर फक्त एवढंच आहे की व्यवस्थित पकडायचं आहे, थोडं थोडं पकडायचं आहे आणि गळ्याचा शेप मेंटेन राहत. सिंपल गळा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण जिथे असे कानेकोपरे असतात ना तिथे थोडंसं आपल्याला काळजीपूर्वकच स्टिच करावं लागतं. आणि जर तुमची अशीच फिनिशिंग व्यवस्थित येत नसेल तर मग तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे कॅनव्हास पेपरचा गळा रेडी करू शकता. तर बघा वरचा शेप इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपण आता कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे सुद्धा काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठीच्या या छोट्या छोट्या टिप्स मी स्टिच करताना ज्या सांगत आहेत तर त्या तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे. तर बघा एवढा रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला ह्या पद्धतीने कडेकडेने टीप मारत मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, फुगा येणार नाही, तिरकं जाणार नाही, तर याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने आता आपलं हे कडेकडेने जोडून झालेलं आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते आपण इथे कटिंग करूयात, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपली परफेक्ट कटिंग असते, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, त्यामुळेच इथे सुद्धा हे एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो आपल्याला पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी, गळा रेडी झाला की लगेचच. ठीक आहे, आता हे बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपला एवढा पार्ट रेडी झालेला आहे. तर हा बॅक पार्ट मी सध्या साईडला ठेवते आणि जो काही आपण कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला होता एकदम डार्क पिंक कलरचा आहे, साडीला थोडासा मॅच होतोय त्यासाठी मग आपण हा कपडा घेतलेला आहे. तर बघा मग जेवढा कपडा लागतोय तेवढा मी इथे कट करून घेते आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे पीसेस करायचे आहे, खूप छोटे करायचे आहे कारण की आपल्याला याचे त्रिकोण बनवायचे आहे आणि ते सुद्धा एकदम छोटे छोटे, तर 1.5 बाय 1.5चं केले ना तरीसुद्धा चालेल, एवढे छोटे चौकोन आपल्याला इथे हवे आहेत. तर ह्या पद्धतीने मग मी भरपूर चौकोन इथे रेडी करून घेतलेले आहे. त्यानंतर ह्या पद्धतीने त्रिकोणमध्ये फोल्ड करून आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे.
तर बघा सेम ह्याच पद्धतीने आता आपण सगळेच त्रिकोण इथे रेडी करून घेऊयात. लक्षात राहू द्या, तुम्हाला जर थोडे मोठे हवे असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण ही जी काही डिझाईन आहे आणि आता आपण जिथे लावणार आहोत तर तिथे छोटेच त्रिकोण व्यवस्थित दिसणार आहे, त्यामुळे मग मी इथे छोटेसे त्रिकोण रेडी करून घेत आहे. फक्त एवढंच आहे की सगळे सेम साईजचे झाले पाहिजेत, म्हणजे मग डिझाईनची फिनिशिंग बिघडायला नको. तर इथे आता मी सगळे सेम असे रेडी करून घेते सेम ह्याच पद्धतीने. आणि सगळे रेडी झाल्यावर ते सेपरेट कट करून घेतल्यानंतर बघा कडेचं ह्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित सेम असे रेडी व्हावेत, कारण की खाली थोडंसं वर खाली होत असते, त्यासाठी मग ते कट करून सिंपल असे छोटे छोटे त्रिकोण रेडी केले. आता आपल्याला ते बॅक पार्टला लावायचे आहे. तर बघा हा जो काही खालचा ट्रायंगल आहे ना तिथेच लावायचे आहे. तर मग आता आपण लावायला सुरुवात करूयात. फक्त एवढंच आहे की सेम लागले जातील याची थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. इथे असं छोटं मोठं होऊन देऊ नका, त्याचबरोबर त्याचा डिस्टन्ससुद्धा मेंटेन राहील याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे, तरच आपलं प्रॉपर फिनिशिंगसहित इथे ही डिझाईन रेडी होईल. जर का त्रिकोण तुम्ही छोटे मोठे केले किंवा त्याच्यातला डिस्टन्स एक खूप जवळ एक खूप लांब असं केलं तर मग सगळं लूक बिघडेल, सो तसं होऊ देऊ नका. आणि जर का आपल्याला अजून त्रिकोण लागत असेल तर सेम ह्याच पद्धतीने आपण अजून बनवून घेऊ शकतो. ठीक आहे, आता मी सध्या अंदाजे बनवून घेतलेले आहे, जर कमी पडले तर पुढे बनवूयात मग. तर बघा इथे कोपऱ्यात पण आपल्याला एक लावायचा आहे, तुम्हाला दिसेलच पुढे आता, पण फक्त एवढंच लक्षात राहू द्या की डिस्टन्स सेम राहू द्या आणि एकदम छोटेसेच आपल्याला ते बाहेर काढायचे आहे. बऱ्यापैकी ते आतमध्येच फोल्ड केलेले आहे. बघा ते वरच्या तिरक्या जे काही त्रिकोणचा तिरका पार्ट होता तिथे लावल्यानंतर ह्या खालचा जो काही सरळ आहे ना तर तिथेसुद्धा आता आपल्याला लावून घ्यायचं आहे. तिथेसुद्धा मी पुन्हा पुन्हा सांगते, त्यातला डिस्टन्स सेम राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर त्यामुळे मग व्यवस्थित मी अतिशय सावकाश एक एक सेट करत करत इथे टीप टाकून घेत आहे. बघा तुम्हाला दिसते की एकदम छोटे छोटेसेच लावलेले आहे आपण आणि फक्त या त्रिकोणला लावायचं आहे. वरचा जो काही गळ्याचा पार्ट आहे ना मटका शेपमध्ये तर तिथे आपल्याला लावायचे नाही आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावू शकतात, पण ही जरा युनिक ट्रेंडिंग अशी डिझाईन आहे आणि यामुळे सुद्धा खूप छान असा ब्लाऊज रेडी होतो. सो असे पॅटर्नची डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. आणि बघा आता ही इथे एक लावते, तर मला असं वाटतं एखाद दोन इथे कमी पडत आहेत. आता मी काय करते ॲक्च्युली चौकोनी तर पार्ट कटच करून घेतलेला आहे, तर तो आता सेपरेट न करता डायरेक्ट ह्या पद्धतीने फोल्ड करते बघा, आणि मग तो डायरेक्ट टाकून घेते, म्हणजे डायरेक्ट टीप टाकून घेते. फक्त फिनिशिंग थोडंसं काळजी घ्यायची आहे, कारण की एखाद दोन जर कमी पडत असेल तर तेवढं आपण ॲडजस्ट करू शकतो. जर का जास्त असतील अजून 4-5 जर कमी पडले असते तर मग आपण बनवून घेतले असते, कारण की फिनिशिंग व्यवस्थित येणं खूप गरजेचं आहे. पण आता इथे बघा दोनच हवे होते, सो मग दोन मी तेवढे तिथे ॲडजस्ट केले आणि डायरेक्ट इथे टीप टाकून घेतलेली आहे. तर बघा ह्या त्रिकोणला आपण लावल्यानंतर एक्स्ट्राचं बघा हे कट करते, इकडचं पण आणि इकडचं पण.
आणि बघा मग प्रॉपर फिनिशिंगसहित एकदम छोटे छोटे छान नाजूकसे त्रिकोण आपण इथे लावून घेतलेला आहे आणि लुकसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर आता इथे गळ्याला आपल्याला एक लेस लावायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात, पण मी इथे गोल्डन यूज करते कारण गोल्डन कशावरही इझिली मॅचसुद्धा होते. सो आता मग काय करायचं आहे, मी गोल्डनच दोरा इथे वळून घेतला. मी बऱ्याचदा सांगते शक्य असल्यास मॅचिंग दोरा लेससाठी यूज करायचा, म्हणजे फिनिशिंग आपली बिघडत नाही. तर बघा मग मी इथे एक मार्किंग करून घेते, 3-3 इंचाची जी काही मार्किंग होती ना ती इकडे पण आणि इकडे पण, आणि आपण पट्टीच्या साहाय्याने तिथे एक लाईनसुद्धा ड्रॉ करून घेऊयात, म्हणजे मग पुढची डिझाईन बनवायला आपल्याला जरा अंदाज येईल की आपल्याला कसं काय ॲडजस्ट करायचं आहे ते, त्यासाठी. ठीक आहे. आता ही लाईन ड्रॉ केल्यानंतर ही जी काही गोल्डन कलरची लेस आहे ना तर ती आपण गळ्याच्या साईडला आता लावायला सुरुवात करूयात. तर बघा इथून लावायची आहे, तुम्हाला जर थोडंसं मार्जिन सोडायचं असेल तर तुम्ही सोडू शकतात, पण काय होतं की खाली त्रिकोण आहे त्यामुळे जर का मार्जिन सोडलं तर एवढं छान असं लूक येणार नाही. त्यामुळे मग एकदम गळ्या गळ्याच्या साईडनेच मी इथे लेस लावून घेते. जिथे त्रिकोण आहे ना तर तिथे ती व्यवस्थित फोल्ड करायची आहे, हे बघा ह्या पद्धतीने, कारण की बऱ्याचदा काय होतं की आपला गळ्याचा शेप असा छान येतो पण लेस लावल्यानंतर बिघडण्याचे चान्सेस असतात, कारण आपल्याला लेसच प्रॉपर लावता येत नाही. सो तसं होऊ देऊ नका, ठीक आहे. आणि बघा आता इथे सुद्धा आपण डबल टिप देऊन घेऊयात. मी बऱ्याचदा सांगत असते शक्यतो लेस जाड बारीक कशीही असो डबल टिप देण्याची सवय लावायची, त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग छान येते, लेसवरती तरंगत नाही, ती पॅकसुद्धा लागली जाते आणि लवकर खराबसुद्धा होत नाही. आता सेम त्याच पद्धतीने बघा जी लाईन ड्रॉ केलेली होती ना तिथपर्यंत आपण एक साईडनी लेस लावली ना, सेम तसंच दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. व्यवस्थित त्रिकोणच्या तिथे लेस फोल्डसुद्धा करायची आहे, म्हणजे फिनिशिंग छान येईल. इथे तुम्ही छान डिझायनर लेससुद्धा एखादी यूज करू शकतात, कारण की खूप नवनवीन डिझाईन्स येत असतात. पण ही ना सिम्पल अशी गोल्डन आहे, जी अशी छोटी छोटी एकदम फुलं आहेत, व्हिडिओत जरी दिसत नसेल ना तरीसुद्धा ते बारीक असं थोडंसं त्याचं लुक वेगळं आहे, सिम्पल अशी गोल्डन नाही आहे ती, तर ती मी इथे यूज केलेली आहे. आणि बघा डबल टिप देऊन दोन्ही साईडनी ह्या लेस रेडी झालेल्या आहे. आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आपण जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे ना तर तिथेसुद्धा आपल्याला एक लेस लावायची आहे. तर तुम्ही हीच लावू शकतात किंवा दुसरीसुद्धा लावू शकतात, पण त्याआधी आपल्याला इथे बॅक साईडला टक्स टाकायचे आहे. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4च्या टक्सची आपण मार्किंग केली, अर्धा अर्धा इंच साईडने सुद्धा मार्किंग केलेली आहे. आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून इथे आपल्याला तिरका टक्स टाकायचा आहे. टक्स टाकताना स्टार्टिंगला एंडिंगला नेहमी लॉक करायचा, जेणेकरून ते लवकर निघणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला डबल टिपसुद्धा देऊन घ्यायची. तर बघा सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडचा टक्सुद्धा आपण इथे टाकून घेऊयात. आणि इथे आठवणीने डबल टिप मी पुन्हा पुन्हा सांगते कारण ते खूपच महत्त्वाचं आहे. आणि फायनली प्रॉपर फिनिशिंगसहित आपण इथे टक्स टाकून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ही जे काही आपण त्रिकोण बनवलेले आहे ना पिंक कलरचे, तर त्याच पिंक कलरचे बघा इथे ट्रायंगलची लेस आहे तर ती यूज करते, गोल्डन आणि त्या कलरचं कॉम्बिनेशन आहे. आणि ह्या पद्धतीने इथे आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकतात. ब्रॉड नुसती गोल्डनसुद्धा लावू शकतात किंवा अशी त्रिकोणी लावू शकते. याच्यामध्ये सुद्धा फुलांचे वगैरे वेगवेगळे शेपच्या लेस अवेलेबल आहेत, ते लावू शकतात किंवा सिंपल गुलाबी, म्हणजे तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसवर ते डिपेंड आहे. तर बघा मग अशा पद्धतीने इथे लेस लावली, डबल टिपसुद्धा मी देऊन घेतलेली आहे. तर इथपर्यंत तर तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असेल. आता यानंतर काय करायचं, आपल्याला मध्यभागी ना नॉट लावायचा आहे. तुम्ही एखादं बटन लावू शकता किंवा 2-3 मणी टाकूनसुद्धा ते पॅक करू शकतात. पण मी इथे गोल्डन कलरचा not use करणार आहे, म्हणजे ते घातल्यानंतर तिथला शेप जरी स्प्रेड झाला तरी ते आपण बांधू शकतो, आपल्याला टाईट लूज किती करायचं आहे त्यानुसार. आणि बघा ह्याच पद्धतीने सिंपल असे मी फॅब्रिकचे लटकन त्या नॉटसाठी बनवून घेत आहे. तुम्ही सिंपल त्रिकोणी लटकनसुद्धा बनवू शकतात किंवा मी ज्या पद्धतीने बनवते तर त्या पद्धतीने सुद्धा बनवू शकतात किंवा यापेक्षासुद्धा वेगळे बनवायचे असेल तर बनवू शकतात. मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी खूप वेगवेगळ्या प्रकारचे लटकनचे व्हिडिओ टाकलेले आहेत. एक 10 लटकनचा, एक 5 लटकनचा सेपरेट पण 2-3 व्हिडिओ आहे. त्याचबरोबर 5 वगैरे 10 असे 15 खूप वेगवेगळे त्या पॅटर्नमधले व्हिडिओ शेअर केलेले आहेत. सो त्यातलं तुम्हाला जे डिझाईन आवडत असेल लटकनचं तर तसं तुम्ही बनवू शकता किंवा मी आता जे बनवते ना ते सुद्धा बनवू शकतात, ते सुद्धा खूप सुंदर दिसतं. बघा किती सुंदर असं फुलाच्या पाकळी टाईप रेडी झालेलं आहे. तर हे याला मॅच होते. जर का तुमचं हे लटकन पिंक कलरचं किंवा रेड कलरचं, ऑरेंज कलरचं असेल ना तर अजूनच सुंदर असं ह्या लटकनला लूक येतं. तर बघा हे लटकन रेडी झाले. मी इथे सेंटरपासून कट करते आणि आता इथे मध्यभागी आपल्याला ते लावून घ्यायचे आहे. तर बघा इथे डबल टिप देऊन व्यवस्थित आपल्याला लॉक करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते निघायला नको. बऱ्याचदा काय होतं की ते टाईट बांधल्यानंतर निघण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ठीक आहे. तर बघा आता इथे एक साईडने लावून घेतलेलं आहे मी व्यवस्थित डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा केलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडलासुद्धा इथे लावून घेऊयात आणि तिथेसुद्धा डबल टिप देऊन व्यवस्थित लॉकसुद्धा करून घ्यायचं आहे. तर खूप मोठं नॉट घेतलेलं नाही आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकतात किंवा मग असं छोटंसं मीडियमसुद्धा सफिशियंटच आहे. तर बघा दोन्ही साईडने लावून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला हे बांधून दाखवते. सिंपल असं फूल बनवायचं आहे, हे बघा. आणि बघा किती सुंदर असे लूक आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे वरच्या साईडलासुद्धा आपल्याला एक तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही नॉट लावू शकतात, पण खाली पण नॉट आहे, वरती पण नॉट छान दिसणार नाही, त्यामुळे ही हँगिंगची लेस मी इथे यूज करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही लावताना थोडी लूजच ठेवायची आहे, म्हणजे ते घातल्यानंतर ताणली जाईल, स्प्रेड होईल आणि आपल्याला फिटिंगला व्यवस्थित बसावी यासाठी. तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन आपली इथे रेडी झालेली आहे. खालीसुद्धा छान त्रिकोणवरती ही हँगिंगची लेस लावलेली आहे, त्यामुळे तर ब्लाऊज डिझाईनला अजून सुंदर असं लूक आलेला आहे. आणि सध्या अशा लेसचं खूप ट्रेंड चालू आहे, युनिक फॅन्सी असं ब्लाऊज डिझाईनला लूक येतं. सो अशी डिझाईन तुम्ही ट्राय करू शकतात, असे लेससुद्धा यूज करू शकतात. लटकनसुद्धा खूप सुंदर बनवलेलं आहे.
आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा ब्लाऊजचं खूप छान आहे, त्यामुळे तर डिझाईन अजूनच सुंदर दिसते. सो फायनली खूप छान लेटेस्ट ट्रेंडिंग अशी डिझाईन रेडी झाली आणि मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेल्या आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहज बनवता यावी. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कुणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघून ही डिझाईन सहजच स्टिच करता.
सो बघा मग फायनली खूप छान अशी डिझाईन आपली रेडी झालेली आहे आणि नक्कीच या डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप छान असं लुक येणार आहे. जशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. त्याचबरोबर खरं तर मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल, ठीक आहे. सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.